नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टी सी एस व I B P S ह्या परीक्षांचं जे पॅटर्न आहे तो म्हणजे सिलेबस काय त्यांचा एक्झॅक्टली. त्या एकूण विषय चार आहेत, मग त्या चार विषयांचा डिटेल सिलेबस काय आहे आणि त्यासाठी लागणारी संदर्भ साहित्य काय असणार आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघूयात I B P S पॅटर्नसाठीचं मराठी या विषयामध्ये कोणकोणते म्हणजे चॅप्टर्स आहेत. तर पहिल्यांदा ज्यावेळेस I B P S exam conduct करते तर त्यावेळेस त्यांचा मराठीमध्ये शब्दसंग्रहांवर त्यांचा खूप भर असतो. तरी ते विचारत असताना व्याकरणावर ते वचन विचारतात, एकवचन व अनेक वचन, लिंगावर ते प्रश्न विचारतात, म्हणजे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी असे प्रश्न, त्याच्यावरती प्रश्न, नंतर काळावरती प्रश्न असतात. आता हे तीन घटक जे आहेत व्याकरणाचे भाग आहेत ते मराठी व्याकरणाचे, तर त्याचा आपण सखोल अभ्यास केला पाहिजे आणि त्यावर आधारित पी वाय क्यूज जे आहेत, पी वाय क्यूज ते पण सोडवले पाहिजेत. आणि त्यावर आधारित जे काही नियम आहेत या तीन धड्याचे, वचन, लिंग आणि काळाचे, ते नियम आणि त्याला त्या नियमाला अपवाद जे आहेत त्याचा सविस्तर आपण अभ्यास केला पाहिजे. चौथा चॅप्टर आहे तो म्हणजे वाक्यांचे प्रकार. तर मराठीमध्ये जे वाक्यांचे प्रकार आहेत ते सविस्तर आपण अभ्यासले पाहिजेत. I B P S त्यावर पण प्रश्न विचारतं. नंतर शुद्ध शब्द म्हणजे व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा अशा प्रकारचे प्रश्न I B P S विचारतं. नंतर वाक्य क्रमाने लावा, म्हणजे चार पाच अशी वाक्य दिली असतात त्याला क्रमाने लावून आपण त्याचा अर्थपूर्ण असा उतारा तयार करायचा असतो. पुढचा म्हणजे उतारा, मराठीचा एक उतारा दिला जातो, त्यावर आधारित पण काही प्रश्न असतात. आपण बघत आहोत I B P S जे एक्झाम कंडक्ट करते त्या त्या एक्झाममधील मराठी विषयावरचे कोणकोणते प्रश्न I B P S विचारते. नंतर समानार्थी शब्द यावर प्रश्न विचारतं, विरुद्धार्थी शब्द यावर सुद्धा I B P S प्रश्न विचारतं. आणि पुढचा प्रकार आहे व्याकरणदृष्ट्या अचूक अचूक वाक्य कोणतं, हे सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न म्हणून विचारतात. म्हणजे एखादं चार वाक्य दिले जातात, त्या चार वाक्यांपैकी कोणतं वाक्य हे व्याकरणदृष्ट्या अचूक आहे म्हणजे योग्य आहे ते तुम्हाला शोधायचं असतं. नंतर रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. ज्याप्रमाणे इंग्लिशमध्ये क्लोज टेस्ट असते, क्लोज टेस्ट असते, त्याचप्रमाणे मराठीमध्ये सुद्धा त्या त्याच प्रकारचा I B P S विचारतात, त्याला म्हणतात रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पुढे पुढचा प्रकार आहे वाक्यातील चुका शोधा. म्हणजे ज्याप्रमाणे इंग्लिशमध्ये फाइंड एरर असतं त्याप्रमाणे मराठीमध्ये वाक्यातील चुका शोधा. पुढचा प्रकार म्हणजे मनी, मनीवर प्रश्न विचारतात I B P S. आणि पुढचा प्रकार वाक्यप्रचार. आपण बघत आहोत I B P S J exam conduct करते त्यावर आधारित मराठीचे प्रश्न.
तर मराठीचा आपण सिलेबस बघितला, I B P S कोणत्या चॅप्टर्सवर प्रश्न विचारतं. आता यासाठी लागणारे संदर्भ साहित्य काय, तर मोरा वाळिंबे सरांचं जे मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आहे ते पुस्तक, त्यावर व्याकरणाचं पुस्तक आणि त्यासोबत शब्दार्थाचं पुस्तक मिळतं, ते सफिशियंट असेल याच्यासाठी. आता लगेच आपण बघूया टी सी एस कशा प्रकारे मराठीवर, कोणत्या धड्यांवर मराठीवर प्रश्न विचारतं. तर टी सी एस ज्यावेळेस प्रश्न विचारतं मराठीवर आधारित प्रश्न, तर मराठी या विषयांवर, तर लिंगावर प्रश्न विचारतं, लिंग या धड्यावर, नंतर वचन या चॅप्टरवर प्रश्न विचारतं, विभक्तीवर प्रश्न असतात, शब्दांच्या जाती म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अवयव अव्यय, या अशा प्रकारच्या जे शब्दांच्या जाती आहेत त्या त्या शब्दांच्या जातीवर प्रश्न असतात. नंतर काळावर प्रश्न असतात, वाक्यांचे जे प्रकार आहेत त्यावरती सुद्धा प्रश्न टी सी एस विचारतं. पुढचा चॅप्टर आहे टी सी एस जे मराठीमध्ये विचारतं ते म्हणजे समास. आता समासाचं इन डिटेल आपण अभ्यास केला पाहिजे मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकातून आणि त्या समासाची उदाहरणं आपल्याला विचारतात. खालील हे जे शब्द समास आहे ते कोणत्या समासाला बिलॉंग करतं. पुढचा प्रश्न आहे प्रयोग. प्र पुढचा चॅप्टर आहे प्रयोग. प्रयोगावर आधारित पण टी सी एस खूप प्रश्न विचारतं. अलंकार, अलंकारावर पण खूप प्रश्न विचारतं. म्हणजे अलंकाराचं एखादं उदाहरण दिलं जातं आणि ते ते कोणता अलंकार हे ते उदाहरण कोणत्या अलंकाराचं म्हणजे दिलेलं जे उदाहरण आहे ते कोणत्या अलंक कोणत्या अलंकारामध्ये मोडतं असं विचारतं. पुढचा चॅप्टर आहे मराठीचा, तो टी सी एस विचारतं ते म्हणजे ध्वनिदर्शक शब्द. म्हणजे प्राणी जे आवाज काढतात, म्हणजे गाईचं हंबरणं, म्हशीचं रेखणं, कोंबड्याचा आरवणं, हे जे कोल्यांची कोई कोलेकोई, हे ध्वनिदर्शक शब्दांवर आता टी सी एस प्रश्न विचारत आहे. नंतर समूहदर्शक शब्द जे असतात, जसं की लमानांचा तांडा किंवा उंटांचा तांडा, आंब्यांची राई, असे समूहदर्शक शब्दांवर प्रश्न विचारतं टी सी एस. नंतर समानार्थी शब्दावर प्रश्न विचारतं, विरुद्धार्थी शब्दांवर पण शब्द विचार प्रश्न विचारतं. आणि पुढचं म्हणजे शुद्ध शब्द, म्हणजे व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द शोधायला आपलं सांगतं टी सी एस. वाक्यप्रचार असतात, म्हणींवर प्रश्न असतात आणि अलंकारिक शब्द, अलंकारिक शब्दांवर पण टी सी एस प्रश्न विचारतं. पुढचा चॅप्टर तो म्हणजे पक्षी व प्राण्यांचे निवासस्थान ते काय आहेत, जसं की कोंबड्यांचा खुर खुराडा, म्हणजे कोंबड्याच्या निवासस्थानाला खुराडा म्हणतो आपण, तसं चिमणीचं घरटं, असं पक्षी व प्राण्याचे जे निवासस्थान आहेत त्याला काय म्हणतात त्यावर म्हणून टी सी एस प्रश्न विचारतं. आणि लेखक व कवींचे टोपण नाव यावर आधारित प्रश्न पण विचारतं आणि एका शब्दांबद्दल शब्दसमूह यावर आधारित सुद्धा टी सी एस प्रश्न विचारतं. आता पण आपण बघितलं I B P S आणि टी सी एस मराठीवर कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न विचारतात आपण ते बघितलं. आता पुढचा विषय आहे तो म्हणजे इंग्रजी, म्हणजे इंग्लिश. तर इंग्लिश या विषयावर I B P S कशा प्रकारच्या चॅप्टर, कोणकोणत्या प्रकारच्या चॅप्टरवर प्रश्न विचारतं. तर मराठीला जसं I B P एसचा भर हा शब्दार्थांवर असतो, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये सुद्धा I B P S वर्ड्सवर फोकस करतं. तरीसुद्धा फाइंड the error हा जो चॅप्टर आहे ज्यावर आधारित प्रश्न टी सी एस विचारतात, त्यामध्ये सगळं सर्व प्रकारचं ग्रामर कव्हर होतं त्यामध्ये फाइंड the एररमध्ये. दुसरा चॅप्टर आहे ज्यावर टी सी एस प्रश्न विचारतं, सॉरी I B P S प्रश्न विचारतं, ते म्हणजे क्लोज टेस्ट. म्हणजे एक पॅसेज दिला जातो, त्या पॅसेजमध्ये काही रिकाम्या जागा असतात, त्या रिकाम्या जागी योग्य तो शब्द आपल्याला भरायचा असतो, वर्ड भरायचा असतो, त्याला फिल इन the blanks म्हणजेच क्लोज टेस्ट असं सुद्धा म्हणतात. तिसरा चॅप्टर आहे तो म्हणजे पॅराजंबल, म्हणजे सेंटेन्सेस रिअरेंजमेंट करून अर्थपूर्ण वाक्य एक उतारा तयार करणं, त्याला पॅराजंबल म्हणतो. चौथा चॅप्टर आहे जे I B P S विचारतं ते म्हणजे इम्प्रूव्ह the sentence. एक सेंटेन्स दिलं जातं, त्यामध्ये काही ते ग्रॅमॅटिकली मिस्टेक्स असतात, त्याला करेक्ट करून आपल्याला तो सेंटेन्स इम्प्रूव्ह करायचं असतं. नंतर स्वॅपिंग ऑफ वर्ड्स म्हणजे वर्ड्सची आद अदलाबदल. नंतर कॉम्प्रिहेन्शन ज्याला आपण पॅसेज म्हणतो, इंग्लिशमधील उतारा, त्यावर पण T C S I B P S प्रश्न विचारतं. मिसपेल्ड वर्ड, खालीलपैकी कोणते वर्ड्स कोणता वर्ड हा मिसपेल्ड आहे म्हणजे त्याची स्पेलिंग चुकीची आहे. नंतर सिनोनिम्सवर I B P S प्रश्न विचारतं, अँटोनिम्सवर विचारतं, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर विचारतं आणि इडियम्स अँड फ्रेजेसवर विचारतं. तर यासाठी काय करावं लागेल, I B P एससाठी आपल्याला वर्तमानपत्राचं रोज एखादं कात्रण आपण वाचलं पाहिजे, इंग्रजी वर्तमानपत्राचं, इंग्लिश न्यूजपेपर जे आहेत त्याचं एक तरी एक तरी जे लेख आहेत आहेत ते आपण वाचलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपण काय केलं पाहिजे, ज्याच्यामुळे ते आपल्याला कॉम्प्रिहेन्शनच्या जे प्रश्न असतील ते कॉम्प्रिहेन्शनचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील, वाचनाचा सराव होईल आणि त्यामध्येच अनेक शब्द आपल्याला मिळतात, नवीन शब्द भेटतात. दुसरं म्हणजे आपण व्याकरणासाठी नीतू सिंग नीतू सिंग यांचं एक पुस्तक आहे जे इंग्लिश आणि हिंदी अशा दोन भाषेमध्ये त्याच्या ते पुस्तक आहे, जे दोन भाषेत बायलिंग्वल ते पुस्तक आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये पण आहे आणि तसं ट्रान्सलेशन हिंदी पण आहे एकाच पुस्तकामध्ये. ते व्याकरणासाठी तुम्ही ते वापरू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त वर्डसाठी अशा अनेक प्रकारच्या I B P S ज्या प्रकारचे प्रश्न विचारतो इंग्लिशमध्ये, त्यासाठी तुम्ही अड्डा टू फोर्टी सेवन या पब्लिकेशनचं किंवा ह्या पब्लिकेशनचे तुम्ही पुस्तक इंग्लिशसाठी यूज करू शकता. हे झालं इंग्लिश हा विषय I B P S कशा प्रकारच्या चॅप्टर कोणकोणत्या प्रकारच्या चॅप्टरवर प्रश्न विचारतं. आता आपण बघूयात इंग्लिश या विषयावर टी सी एस कोणत्या चॅप्टर्सवर प्रश्न विचारतात. पहिल्यांदा फाइंड the error या चॅप्टरवर टी सी एस प्रश्न विचारतात. फाइंड एरर म्हणजे त्यामध्ये सर्व प्रकारचे चॅप्टर्स कव्हर होतात, ग्रामर जे आहेत इंग्लिशचं ग्रामर ते सर्व कव्हर होतं तुमचं. नंतर क्लोज टेस्ट म्हणजे फिल इन the blanks आपण ज्याला म्हणतो, म्हणजे एक पॅ पॅसेज दिला जातो, त्यामध्ये काही शब्द गाळलेले असतात आणि आपल्याला उपलब्ध पर्यायापैकी योग्य शब्द पर्याय तिथं शोध तिथं शो आपल्याला तो भरायचा असतो. तिसरं म्हणजे पॅराजंबल, म्हणजे सेंटेन्सचं रिअरेंजमेंट करून एक अर्थपूर्ण पॅरा तयार करणं, त्याला पॅराजंबल म्हणतो आपण. नंतर कॉम्प्रिहेन्शन म्हणजे उतारा इंग्लिशमधला. आणि पाचवं म्हणजे आर्टिकल्स अँड प्रिपोजिशन्स, म्हणजे स्पेसिफिकली तिथं फोकस असतो. हे तुम्ही चॅप्टर्स व्यवस्थित केले तर तिथे तुम्हाला कामाला येईल.
आणि पुढचा चॅप्टर आहे तो म्हणजे synonyms, antonyms, idioms and phrases आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन. तर यासाठी सुद्धा तुम्ही नीतू सिंग या यांचं तुम्ही ते पुस्तक वाचू शकता इंग्लिश ग्रामरचं. आणि सोबत तुम्ही टी सी एसचे जे काही पी वाय क्यूज आहेत, जे T C S S S C एक्झामसाठी conduct करते, त्याचे पी वाय क्यूज तुम्ही रेफर करू शकता, ते तुम्हाला कामाला येतील. पुढचा विषय आहे तिसरा म्हणजे तो म्हणजे मॅथ आणि रिझनिंगचा. तर प प्रथमतः आपण बघूयात I B P S कोणकोणत्या चॅप्टर्सवर प्रश्न विचारू शकतो किंवा आतापर्यंत विचारलेले आहेत. ते म्हणजे पहिलं म्हणजे शेकडेवारी म्हणजे पर्सेंटेज, दुसरं म्हणजे नफा व तोटा म्हणजे प्रॉफिट अँड लॉस, तिसरा भागीदारी म्हणजे पार्टनरशिप, चौथा काम आणि वेळ म्हणजे टाईम अँड वर्क, पाचवा रेल्वे, सहावा नदी व प्रवाह म्हणजे बोट अँड स्ट्रीम, सातवा मिश्रणे म्हणजे मिक्सचर, आठवा सरळ व्याज म्हणजे सिम्पल इंटरेस्ट, नववा चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट, दहावा चॅप्टर जो आहे जे I B P S प्रश्न विचारतो मॅथमध्ये ते म्हणजे सोपे रूप द्या म्हणजे सिम्प्लिफिकेशन. नंतर अकरावा चॅप्टर आहे मेन्शुरेशन म्हणजे की मापनशास्त्र ज्याला आपण म्हणतो, क्षेत्रफळ, घनफळ काढा यावर आधारित प्रश्न. पुढचा चॅप्टर ज्यावर I B P S प्रश्न विचारतो मॅथमध्ये ते म्हणजे सरासरी म्हणजे ॲव्हरेज. आणि पुढचा चॅप्टर तो आहे वयवारी म्हणजे प्रॉब्लेम्स ऑन एजेस. आणि पुढचा चॅप्टर आहे गुणोत्तर व प्रमाण, रेशो आणि प्रपोर्शन, यावर I B P S प्रश्न विचारतात. तर I B P एससाठी हे एवढे चौदा चॅप्टर तुम्ही करणं गरजेचं आहे. आता हे चौदाच्या चौदा चॅप्टर विचारतील असं नाही, यातील काही चॅप्टरवर प्रश्न विचारतं, पण कोणतं विचारेल ते त्यावेळेस त्या त्यावेळेस I B P S ठरवतं. तुम्ही या चौदा चॅप्टरचे बेसिक्सवर हे चांगलं केलं पाहिजे. मग आता ह्यासाठी कोणतं रेफरन्स बुक्स आपण वापरलं पाहिजे ते म्हणजे एस चांद पब्लिकेशनचं आर एस अग्रवाल यांचं मॅथचं पुस्तक आहे, ते तुम्ही रेफर केलं पाहिजे I B P एससाठी. आणि याचप्रमाणे टी सी एससुद्धा मॅथवर ह्या चॅप्टर्सवर प्रश्न विचारत आहे. सध्या जे काही समाज कल्याणची भरती झाली, त्याची एक्झाम झाली, त्यामध्ये जवळपास सर्व चॅप्टर्सवर मॅथच्या त्यांनी प्रश्न विचारले आणि ते प्रश्न साधारण प्रश्न नव्हते, म्हणजे तुम्हाला सिम्पल लेवल नव्हती ती, इझी लेवल नव्हती, तर ती मॉडरेट मॉडरेटपासून ते टफ लेवल, हार्ड लेवलची होती. त्यासाठी आर एस अग्रवालचं पुस्तक तुम्हाला खूप काम येईल. ह्याच्या ह्या चौदा चॅप्टर व्यतिरिक्त त्यांनी घातांक घातांक या चॅप्टरवर पण प्रश्न विचारला होता, तो चॅप्टर तुम्ही व्यवस्थित केला पाहिजे. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन्स जे आहे तो टी सी एसने विचारलेला आहे, यावर आधारित प्रश्न पण विचारलेत. हे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन चॅप्टर एक्स्ट्रा केले पाहिजेत.
आता पुढचं रिझनिंग या विषयावर कोणकोणते प्रश्न, ज्यावेळेस I B P S रिझनिंगवर प्रश्न विचारतो त्यावेळेस अल्फा न्यूमरिक सिरीजवर प्रश्न विचारतं, न्यूमरिक सिरीज, सेटिंग अरेंजमेंटवर प्रश्न असतात म्हणजे बैठक व्यवस्थेवर, आणि पझल. आता I B P एसची जी पझल असते ती फ्लोअर्सवर आधारित प्रश्न अस त्यावर पझल्स असते किंवा किंवा सेटिंग अरेंजमेंट जी असते ती टफ लेवलची असते आणि एका पझलवर त्यावर आधारित चार ते पाच प्रश्न असतात, चार ते पाच प्रश्न. तुमची ती पझल व्यवस्थित तुम्हाला तिथे सॉल्व्ह करता आली तर तुमचे हे चार ते पाच पूर्ण प्रश्न तुमचे करेक्ट येतील, नाहीतर पाचच्या पाच प्रश्न चुकण्याची जास्त शक्यता असते, कारण ही पझल ह्यांची जी विचारते I B P S ती टफ लेवलची असते, टफ लेवलची असते. त्यामुळे तुम्ही ह्याचा सराव चांगला सराव करणं गरजेचं आहे. आणि तिथंही कळत नाही, ज्यावेळेस तुमचे पेपर झाल्यानंतर रिझल्ट येतो त्यावेळेस तुम्हाला कळतं की तुमचे पझल्सचे मार्क्स बरोबर पझल आली किंवा नाही आली. जर पझल बरोबर आली तर तुम्हाला मार्क्स जास्त मिळतात मॅथ अँड रिझनिंगच्या सेक्शनमध्ये, आणि पझल चुकली तर मार्क्स तुमचे फार कमी होतात, फार जास्त कमी होतात. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला निकाल येत नाही एक्झामचा तोपर्यंत तुम्हाला कळतच नाही I B P एसने विचारलेली पझल तुमची बरोबर आली किंवा नव्हती. त्यासाठी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. पुढचा चॅप्टर आहे ज्यावर I B P S प्रश्न विचारतं रिझनिंगचा, तो म्हणजे ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध. नेक्स्ट सिलॉलिझम, पुढचा आहे इनइक्वॅलिटी आणि नेक्स्ट आहे रँकिंग आणि ऑर्डर. टी सी एससुद्धा अशाच प्रकारच्या चॅप्टरवर प्रश्न विचारतं, पण टी सी एसने समाज कल्याणच्या एक्झाममध्ये रिझनिंग शून्य प्रश्न रिझनिंगवर शून्य प्रश्न विचारले होते, म्हणजे पंचवीसच्या पंचवीस प्रश्न टी सी एसने मॅथ्सवर विचारले होते, ते पण टफ लेवलचे. आता आपण बघितलं I B P S आणि टी सी एस कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न विचारतं. आता यासाठी रेफरन्स बुक काय, तर मॅथ्ससाठी आपण बघितलं R S Agarwal. R S अग्रवालचंच एक रिझनिंगचं पुस्तक आहे, त्यामधले हायर लेवलचे जे काही पझल्स आहेत तुम्ही ते करू शकता. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही बँकिंगसाठी अड्डा टू फोर्टी सेवन या पब्लिकेशनचं जे पुस्तक आहे त्यामध्ये बँकिंगला विचारले जाणारे वेगवेगळ्या टाईप्सचे पझल्स आहेत, रिझनिंगचे प्रश्न आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर हे झालं मॅथ अँड रिझनिंग, त्याचा I B P S आणि टी सी एसचे कोणकोणत्या चॅप्टरवर प्रश्न विचारतात ते. पुढचा चॅप्टर पुढचा सब्जेक्ट आहे तो म्हणजे G K and current affair, फार महत्त्वाचा आहे, जो मेरिट डिसाईड करणारा हा सब्जेक्ट आहे. कारण बाकीच्या तीन सब्जेक्टमध्ये जवळपास सगळ्यांना इक्वल मार्क्स पडतात, पण हा विषय तुम्हाला तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये आणण्याचं किंवा मेरिट लिस्टमधून बाहेर काढण्याचं काम इथं हे हा विषय करतो. तर G K and current affair म्हणजे general knowledge and current affair, G S ज्याचा आपण थोडक्यात म्हणू शकतो. तर प्रथमतः आपण बघूयात इतिहासवर I B P S कसं. आता I B P S असेल किंवा मग टी सी एस, तर इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासावर प्रश्न असतात, आधारित प्रश्न असतात. समाज कल्याणने जी मागे एक्झाम घेतली त्यामध्ये बहामनी किंगडम, परत मध्ययुगीन काळामध्ये ज्या काही महत्त्वाच्या लढाया झाल्या त्या कधी झाल्या, ह्यावर आधारित सुद्धा प्रश्न विचारले होते. नंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव, तर अठराशे सत्तावन्नच्या उठावावर टी सी एस पण प्रश्न विचारतो आणि I B P S पण प्रश्न विचारतं. पुढचा आहे तो चॅप्टर म्हणजे महत्त्वाचे समाजसुधारक, जसं की महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले असतील, नंतर टिळक असतील, आगरकर असतील. तर असे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, तर हे महत्त्वाचे जे काही समाजसुधारक आहेत त्यांच्यावर आधारित ते प्रश्न विचारतात. त्यांनी स्थापन केलेल्या संस्था असतील त्यावर आधारित प्रश्न विचारतात आणि महत्त्वाच्या संस्थांचे स्थापनेचे वर्ष आणि त्याचे उद्देश काय यावर आधारित सुद्धा प्रश्न असतात. हे झाले इतिहासावर आधारित प्रश्न. तर ह्यासाठी काय करायचं, स्टेट बोर्डचं जे सहावीचं आणि सातवीचं पुस्तक आहे, सहावी सातवी आठवीचे पुस्तकं हे तुम्ही वाचून घेतली पाहिजेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे काही एकनाथ पा पाटलांचा ठोकळा त्यातील काही तुम्ही चॅप्टर कव्हर केले पाहिजेत. पुढचा विषय आहे तो म्हणजे भूगोल. तर भूगोलावर कशा प्रकारचे प्रश्न येतात? तर पहिल्यांदा I B P S म्हणजे काय विचारतं, प्राकृतिक भूगोल म्हणजे फिजिओग्राफिक जिओग्राफी ज्याला आपण म्हणतो. जसं की त्यामध्ये महत्त्वाच्या पर्वतरांगा येतात, मग ते भारतातील असतील, अरवली अरवली पर्वतरांग असेल किंवा मग शिवालिक पर्वतरांग असेल, हिमालयामधल्या वेगवेगळ्या पर्वतरांगा असतील. आणि त्या पर्वत नंतर साऊथला दक्षिणेला निलगिरी पर्वतरांग आहे, पश्चिम घाट आहे, ईस्टर्न घाट आहे, म्हणजे पूर्व घाट ज्याला आपण म्हणतो ते आहेत. परत नंतर त्या त्या पर्वतरांगामधील उंच शिखरे कोणती ते विचारतात. हे झालं भारत भारत भारताच्या लेवलला. आता महाराष्ट्राच्या लेवलला ज्या काही महत्त्वाच्या पर्वतरांगा आहेत त्या कोणत्या आहेत? तर सातपुडा पर्वतरांग आहे, सह्याद्री पर्वतरांग आहे, नंतर शंभू महादेव पर्वतरांग आली. तशा ह्या पर्वतरांगा महत्त्वाच्या तुम्हाला कराव्या लागतील. नंतर नदी प्रणालीसुद्धा त्यावर आधारित प्रश्न असतात. भारतातल्या प्रमुख नद्या आणि महाराष्ट्रातल्या प्रमुख नद्या, त्यांच्या उपनद्या, त्या कुठं उगम पावतात, त्यांचा किती त्यांचे ले त्यांची लेंथ आहे म्हणजे लांबी आहे आणि त्या कोणकोणत्या राज्यातून म्हणजे रन होतात, हे पण तुम्हाला अभ्यासावं लागेल. तिसरा घटक म्हणजे भूगोलाचा जो म्हणजे हवामान, ज्याला आपण क्लायमेट म्हणतो. क्लायमेटचा अभ्यास करत असताना क्योपनचं जे क्लासिफिकेशन आहे क्ला क्लायमेटचं, क्योपनचं जे क्लासिफिकेशन आहे क्लायमेटचं ते तुम्ही अभ्यासलं पाहिजे पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर वने म्हणजे फॉरेस्ट, वनांचे प्रकार आहेत, म्हणजे सदाहरित वने, नंतर निम्न सदाहरित वने, पानझडीचे वने, वाळवंटातील वने, असे हे जे वनांचे प्रकार आहेत तुम्हाला अभ्यासता आला पाहिजे. आणि ते नेमके कुठं भारतभरामध्ये कुठे कुठे आढळतात आणि महाराष्ट्रामध्ये ते कुठे कुठे आढळतात ते तुम्ही बघितलं पाहिजे. त्याच्या मृदेवर आधारित पण प्रश्न असतात, सॉइल्स.
जांभी मृदा, काळी मृदा, अशा जे मृदा आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पिकं येतात, भारतात कुठे कुठे त्या प्रकारच्या मृदा आढळतात आणि महाराष्ट्रात कुठे कुठे त्या मृदा आढळतात, हे तर अभ्यासलं पाहिजे. पुढचं म्हणजे पिके म्हणजे क्रॉप्स, म्हणजे क्रॉप्सचे जे काही खरीप क्रॉप आहेत, खरीप पिके आहेत, रब्बी पिके आहेत, त्यांचे उदाहरणं कोणते आहेत, तर हे तुम्ही अभ्यासले पाहिजे. नंतर खनिजे, मिनरल्स कुठे कुठे आढळतात ते त्यावर. नंतर दोन हजार अकराची जनगणना जी आहे ती भारताची पण आणि महाराष्ट्राची सुद्धा. अभयारण्ये, त्यावर आधारित प्रश्न असतात. आता पुढचा विषय आहे तो म्हणजे राज्यशास्त्र. तर राज्यशास्त्रामध्ये महत्त्वाची जी कलमं आहेत तुम्ही ती अभ्यासली पाहिजे पहिल्यांदा. राज्यशास्त्राचं जे कोणतं लक्ष्मीकांतचं पुस्तक असेल, एम लक्ष्मीकांतचं पुस्तक असेल किंवा जे भगीरथ प्रकाशनचं जे पुस्तक आहे त्यातील जे पुस्तक सुरुवातीचा जो चॅप्टर आहे त्यामध्ये महत्त्वाची कलमं दिली आहेत ती तुम्ही अभ्यासली पाहिजे. तसं वारंवार रिव्हिजन केलं पाहिजे. एकूण राज्यघटनेमध्ये जे भाग आहेत ती भाग किती आहेत आणि त्या भागामध्ये कोणकोणत्या प्रत्येक भाग कशा संबंधित आहेत त्यावर पण प्रश्न येतात. नंतर परिशिष्टे म्हणजे शेड्यूल्स किती आहेत आणि कोणकोणत्या परिशिष्ट कोणत्या परिशिष्टामध्ये ते एक ते बारा जे परिशिष्ट आहेत ते कशा संबंधित आहेत ते तुम्हाला ते तुम्ही अभ्यासले पाहिजे. नंतर वैशिष्ट्ये राज्यघटनेची कोणकोणते आहेत, आपण कोणकोणत्या कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून ते घेतलेत त्यावर पण प्रश्न असतात. महत्त्वाच्या ज्या घटना दुरुस्ती आहेत, जसं की बेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे, त्या तुम्ही अभ्यासल्या पाहिजेत. नंतर पंचायत राज, त्याच्यावर आधारित ज्या काही त्याचे जे काही कलमे आहेत ते पण तुम्ही अभ्यासले पाहिजेत. तर ह्यावर आधारित प्रश्न असतात. पुढचा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर अर्थशास्त्रामध्ये मूलभूत संकल्पना ज्या आहेत त्यावर प्रश्न असतात. जसं की आर बी आयचं बघितलं तर रेपो रेट काय असतं, रिव्हर्स रेपो रेट काय असतं, जी डी पी काय आहे, जी एन पी काय आहे, एन एन पी काय आहे काय आहे असे तुम्हाला बेसिक केलं पाहिजे. आणि योजना जी असतात त्या यो I B P एसमध्ये त्या योजनेचं पूर्ण नाव विचारतात. जसं की एस ए जी वाय दिलं आहे योजना, तर यातलं ए या अल्फाबेटचा लॉंग फॉर्म काय होईल यातलं, तर ह्या योजना किंवा ह्या पूर्ण योजनेचं लॉंग फॉर्म काय, तर एस ए जी वाय योजनेचं लॉंग फॉर्म काय, संसद आदर्श ग्राम योजना. तर एचं काय होतं, आदर्श लॉंग फॉर्म. अशा प्रकारचे प्रश्न I B P S विचारतं. आणि टी सी एस काय विचारतं, ती योजना कोणी ला म्हणजे कधी कधी लागू करण्यात आली, ते वर्ष कोणतं होतं आणि उद्देश काय, कोणासाठी आहे किंवा कोणत्या राज्याने लागू केली. पुढचं आहे सायन्सवर, सायन्सवर पण बेसिक प्रश्न असतात. Next R T I, I B P S confirm विचार विचारतो आणि टी सी एस पण विचारतो. मग आर टी आयचे वेगवेगळे कलमं आहेत, ते कलमं महत्त्वाची कलमं आणि कधी लागू झाला, कोणतं राज्य पहिल्यांदा लागू केलं, हे सर्व गोष्टी तुम्ही अभ्यासले पाहिजे. आता महत्त्वाचा जो घटक असतो म्हणजे आपण जसं म्हटलं की जे मेरिट डिसाईड करतं तो म्हणजे चालू घडामोडी. स्पर्धा परीक्षेचा तो आत्मा असतो आणि ह्याची तयारी आपण जर व्यवस्थित नाही केली तर आत्म्याशी प्रतारणा करणं असं म्हटलं जातं.
तर टी सी एस किंवा I B P S, बऱ्याचदा T C S I B P S बारा प्रश्न, पंचवीस प्रश्नांपैकी बारा प्रश्न, बारा ते तेरा प्रश्न हे चालू घडामोडीवर आधारित विचारतं आणि ते पण मागच्या तीन ते सहा महिन्यावर आधारित प्रश्न चालू घडामोडी. कारण जी सप्लाय इन्स्पेक्टरला जे इन्स्पेक्टरच्या जे एक्झाम झाल्या त्यामध्ये मागच्या तीन महिन्यावर आधारित त्यांनी चालू घडामोडी विचारले होते I B P एसने. पण नंतर जुलैमध्ये जे काही तुळजापूरच्या देवस्थानचं जे काही त्यांनी एक्झाम जागेसाठी त्यांनी एक्झाम कंडक्ट केली होती त्यामध्ये मागच्या सहा महिन्याचे त्यांनी चालू घडामोडी विचारल्या होत्या. तसं तर एका वर्षाचा चालू घडामोडीचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि त्यातल्यात I B P S जर एक्झाम कंडक्ट करत असेल तर मागच्या सहा महिन्याचा तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास चांगला केला पाहिजे. आता चालू घडामोडीमध्ये कोणकोणत्या चॅप्टर्सवर त्यांचा फोकस असतो? तर लष्करी सराव म्हणजे मिलिटरी एक्सरसाइजेस म्हणतो आपण. भारताचे वेगवेगळ्या देशांसोबत जे काही लष्करी सराव होतात त्याला त्याचे नावं काय आहेत, किंवा भारताने जे काही लष्करी कार्य लष्कराद्वारे मदत का कार्य केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, जिथे कुठे कोणी अडचणीत असेल त्याला कोणतं ऑपरेशनला त्या नाव काय दिलं आहे त्यावर आधारित प्रश्न असतात. नंतर महत्त्वाचे जे काही आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय दिन असतात आणि त्यांच्या संकल्पना म्हणजे थीम काय आहेत त्यावर आधारित प्रश्न असतात. पुस्तकांचे महत्त्वाचे जे काही प्रसिद्ध पुस्तकं आहेत त्याचे नाव आणि त्याचे लेखक कोण. क्रीडावर आधारित प्रश्न असतात, मग ते ऑलिम्पिकच्या क्रीडा असतील, ऑलिम्पिकच्या स्पर्धा असतील किंवा पॅरा ऑलिम्पिकच्या स्पर्धा असतील, त्यामध्ये विजेता जे काही जे काही मेडल्स मिळालेले आहेत सिल्वर गोल्ड वगैरे भारतीयांनी मिळवलेत, त्यां ब्रॉन्झ किंवा सिल्वर, ते कोणी मिळवले, कोणत्या खेळात मिळवलेत, त्यांना कोणते पुरस्कार मिळालेत, त्या खेळाडूचे नाव काय ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. नंतर खेलो इंडिया गेम्स आहेत, ते युनिव्हर्सिटी लेवलला आहेत, स्टेट लेवलला आहेत, ह्या तुम्ही त्याचा अभ्यासला पाहिजे, त्यावर आधारित प्रश्न असतात. नंतर नियुक्त्या म्हणजे अपॉइंटमेंट्स, रिसेंट जे महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत वेगवेगळ्या पदांवरच्या, त्या अपॉइंटमेंट तुम्ही अभ्यासल्या पाहिजे. नंतर निधन वार्ता, महत्त्वाच्या व्यक्तींच्या जे निधन झालेत ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते हे तुम्हाला माहीत पाहिजे. नंतर चक्रीवादळावर पण प्रश्न असतात, म्हणजे की सायक्लोन्स वगैरे. नंतर आंतरराष्ट्रीय ज्या काही परिषदा असतात त्यावर आधारित पण प्रश्न असतात. परत पुरस्कारावर पण प्रश्न असतात. अहवाल व निर्देशांक म्हणजे की रिपोर्ट अँड इंडेक्सेस इंडेक्सेस म्हणजे वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स ज्याला आपण म्हणतो, जागतिक आनंदी निर्देशांक, त्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल आहेत किंवा क्र निर्देशांक आहेत, त्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पहिल्या पहिल्या ज्या घडामोडी असतात म्हणजे पहिली खास करून पहिली महिला कोण ह्या अशी घडामोड अशी कामगिरी करणारी, यावर I B P एसचा विचारण्याचा फार भर असतो. आणि चालू घडामोडी करताना मागच्या तीन ते सहा महिन्याचा घडामोडी आपण चांगल्या अभ्यासल्या पाहिजे. आता हे होतं चालू घडामोडीसाठीचं किंवा जी के साठीचं आपण बघितलं. आता चालू घडामोडीचा अभ्यास करताना तुम्ही काय रेफर केलं पाहिजे, एकतर जे मराठीचं परिक्रमा आहे ते मंथली तुम्ही फॉलो केले पाहिजे, त्याचं जास्तीत जास्त रिव्हिजन केलं पाहिजे किंवा जे काही सिम्प्लिफाईडचं इयर बुक आहेत ते पण तुम्ही रेफर करू शकता, परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड. आणि काही व्हिडिओज असतील ते तुम्ही बघू शकता. टी सी एसने सप्लाय इन्स्पेक्टरला जेव्हा एक्झाम झाली होती मागच्या वर्षी सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारीपासून त्यांनी एक्झाम कंडक्ट केली होती, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसला. त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं, बारा ते पंधरा फेब्रुवारीच्या पर्यंतच्या चालू घडामोडी पण विचारल्या होत्या. त्यामुळे तुम्ही एवढं अपडेट असणं गरजेचं आहे. की I B P एसची तुम्ही एक्झाम देत असताना जर तुम्ही आदिवासी या पदासाठी, आदिवासीच्या भरतीसाठी तुम्ही तयारी करत असाल येणाऱ्या पंधरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत ज्या एक्झाम आहेत त्यासाठी जे I B P S conduct करत आहे, तर तुम्ही ह्या ह्या एप्रिलच्या दहा मार्च दहा एप्रिलपर्यंतच्या तुम्ही चालू घडामोडी व्यवस्थित अभ्यासल्या पाहिजेत. I B P S विचारू शकतात. आणि पुढे त्याच्यानंतर एम I D सीची एक्झामसुद्धा I B P S conduct करणार आहे, त्यामुळे तिथे पण तुम्हाला कामाला येईल. आणि टी सी एस पण आता टी सी एसने पण कात टाकलेली आहे, म्हणजे आपला एक्झाम पॅटर्नमध्ये बदल केलेला आहे. त्यांनी मॅथ टफ विचारत आहे आणि जे करंट अफेअर आहे ते I B P एसच्या लेवललाच विचारत आहे, म्हणजे मागच्या तीन ते सहा महिन्यावर त्यांचा फोकस वा वाढलेला आहे. तर अशा प्रकारे आपण टी सी एस आणि I B P एससाठी जे काही चार महत्त्वाचे विषय आहेत ते कोणकोणत्या चॅप्टर्सवर ते प्रश्न विचारतात त्या ते बघितलं आणि त्यासाठी संदर्भ साहित्य बघितलं. शेवटचं आता मित्रांनो बघा, एवढ्या गोष्टी करण्याचं कारण काय, तर एक एक म्हण आहे बघा इथे, ती म्हण अशी आहे की इंग्लिशमध्ये आहे, if you know your enemy and yourself you need not fear the result of a hundred battles. याचा अर्थ काय होतो, जर तुम्ही तुमच्या शत्रूला ओळखता ओळखत असाल आणि तुम्ही स्वतःला ओळखत असाल तर तुम्हाला पुढच्या येणाऱ्या शंभर युद्धांच्या निकालांची पर्वा करण्याची गरज नाही. पुढे काय म्हटलं, if you know yourself but not the enemy, for every ba victory gain you will also suffer a defeat. याचा अर्थ काय होतो, जर तुम्हाला तुम्ही स्वतःला ओळखता पण तुमच्या शत्रूला ओळखत नसेल नसाल तर प्रत्येक विजयागणिक तुम्ही कुठं ना एक पराभव तुम्हाला सहन करावा लागेल. आणि पुढे म्हटलेलं आहे, if you know neither the enemy nor yourself you will succumb in every battle. म्हणजे जर तुम्हाला तुम्ही स्वतःला पण तुम्ही शत्रूला पण ओळखत नसाल आणि स्वतःला पण ओळखत नसाल तर तुम्हाला प्रत्येक लढाईमध्ये तुम्ही तुम्ही तिथं स्वतःचं नुकसान करून घ्याल. तर याचा अर्थ तो होतो, हे आपल्याला लागू होतं. आपल्याला स्वतःच्या क्षमता सध्या काय चार विषयामधले कुठं आपले प्लस पॉईंटेड्स पॉईंट्स आहेत आणि कुठे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, म्हणजे मायनस पॉईंट्स आहेत आणि प्लस पॉईंट्स, हे तुम्ही ओळखता आलं पाहिजे. प्लस पॉईंटला स्ट्रॉंग स्ट्रॉंग करायचं त्या त्या विषयातला आणि जे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत त्याला आपण स्ट्रॉंग करून जायचं आहे. आणि एनिमी म्हणजे काय, तर टी सी एस आणि I B P S जे काही सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, त्यांच्या पी वाय क्यूज जे आहेत हे तुम्ही चांगले जाणून घेतलं पाहिजे.
त्याचा चांगला अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तुम्ही T C S I B P एसला पण ओळखता, त्याचा सिलेबस तुम्हाला माहिती आहे आणि तुमचे स्वतःचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह पॉईंट्स पण माहिती आहेत. या दोन्हीवर तुम्ही एकत्र जेव्हा काम कराल त्यावेळेस तुमचा परफॉर्मन्स एक्झाममध्ये खूप चांगला होईल. हा माझा छोटासा प्रयत्न होता. मला जेवढं काही कळतं, मी म्हणत नाही हे परिपूर्ण असेल, कदाचित कदाचित थोडं काही यामध्ये काही उणिवा राहू शकतात, पण माझ्या मताप्रमाणे, माझ्या अनुभवाप्रमाणे ह्या जेवढ्या जेवढी काही माहिती सांगितली तुम्हाला भविष्यात पुढच्या येणाऱ्या एक्झामला कामाला येऊ शकते. जर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला यातलं काही आवडलं असेल किंवा काही गोष्टी पटल्या असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.